माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीजी नेहमी म्हणायचे, या जनतेला फुकट काहीसुद्धा देऊ नका, द्यायचंच असेल तर आरोग्य, शिक्षण आणि न्याय द्या. आरोग्य तर इथं कोणाचंच चांगलं नाही, शिक्षणाचा तर यांनी बाजारच मांडला आहे. न्यायाचं बोलायचं तर गरिबाला न्याय मिळणं शक्यच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीचे लोक आणि सामान्य माणसाला सोबत घेऊन एक सुंदर स्वराज्य बनवलं होतं आणि त्याच सुंदर स्वराज्यात राहणाऱ्या कुठल्याही माणसावर अन्याय झाला तर त्याला वाचा फोडणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधानिक कलम लिहिलं होतं. त्याच छत्रपती शिवरायांच्या चांगल्या विचारांचा आणि संविधानाच्या कलमांचा कुठंतरी इथं विसर पडताना दिसतोय. हे कुठंतरी थांबायला पाहिजे आणि गरिबाला न्याय मिळालाच पाहिजे.
या जन्मभूमीसाठी कुणी रक्त वाहील का? गेले स्वराज्य घडवून शिवराय पुन्हा तसा राजा होईल का? गेले स्वराज्य घडवून शिवराय पुन्हा तसा राजा होईल का?